आणि धने, मिरे, कस्तुरी मेथी, चवीनुसार मीठ आणि 2 चमचे फोडणी देण्यासाठी तेल घेतलेलं आहे. आणि धने आणि मिरे दोन्ही बारीक करून घेणार आहे मी त्याचं. गरा घेते ओतून आणि मैदा, चवीनुसार मीठ, कस्तुरी मेथी आणि मिरे आणि धन्याची केलेली पूड. आता ह्याला फोडणी देऊन घेते चांगली. चमचा बरं 2 चमचे तेल घेतलेले आहे ना, ते गरम करून घालते. तेल जे गरम केले ना ते ओतून घेते. आणि गरम असल्यामुळं तेल मी चमच्याने सगळं मिक्स करून घेते. आणि नंतर मग हाताने मी करून घेते. हाताने सगळं असं तेल लावून घेते. मैदा आणि रवा आहे त्याला, खूप छान लागतात. लहान मुलांना आरोग्यासाठी पण चांगले आहेत. जास्त मैदा नाही. आता मिक्स करून घेतले, आता मळून घेते. थंडच पाणी आहे. असं इतकं घट्ट मळायचं आणि 2 तास किंवा तासभर तर भिजत ठेवायचंच. मी 1 तास भिजत ठेवणार आहे. एवढे असे गोळे करून घ्यायचे मीडियम आकारचे. आता हे पातळ लाटून घ्यायचं, असं पातळ लाटून घ्यायचं चपातीसारखं. बघा एवढी जाडीच. हे असं चौकोनी कट करून घ्यायचं बघा. कसं आवडेल तसं कट करायचं आपल्या आवडीनुसार. असं मी कट केलेलं आहे बघा. असं तेल गरम करत ठेवले, आता मी तळून घेते. असं सगळं तळून घेते मी. किती छान फुललेत बघा, असे छोट्या छोट्या बिस्किटासारखं झाले. थोडंसं लालसर होस तोपर्यंत तळून घ्यायचं.
असं सोनेरी होस्तोपर्यंत तळून घ्यायचं. किती छान बघा काढल्यात आत्ता, गरम गरमच आहेत. अशा तळून घ्यायच्या छान. किती सुंदर बघा असं सोनेरी कलरच्या तळल्यात मी आणि किती खुसखुशीत झाल्यात बघा. आता हलवल्यावर ऐकायला खुसखुशीत झाले.